पुण्यातील गुन्हेगारी थांबताना दिसत नाही. गुन्हेगारांच्या टोळक्यांमुळे नागरिकांमध्ये भीती पसरत आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मागणी नागरिक करतायत. अशातच आता पुण्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली. खराडी परिसरात अंडा भुर्जीच्या गाडीवर किरकोळ वादातून दोघांनी एका तरुणावर कोयत्याने हल्ला केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. डोक्यात आणि तोंडावर वार केल्याने तरुण गंभीर जखमी झाला. त्याच्यावर खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. रोहन माने असे जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी त्याचा मित्र रोहित चौगुले याने तक्रार दिली. त्यानुसार खराडी पोलिसांनी दोघांवर खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला. ही घटना रविवारी चोवीस तारखेला रात्री पावणे बारा ते एक वाजताच्या सुमारास रिलायन्स मार्ट समोर रिलायन्स चौक खराडी येथे घडली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार चौगुले आणि रोहन यांच्या एका मित्राची रिलायन्स चौक खराडी येथे अंडा भुर्जीची गाडी आहे. रविवारी रात्री आरोपी तेथे आले, पण गाडी बंद केलेली होती. त्यांनी खायला देण्याची मागणी केली. त्यावेळी कामगाराने गाडी बंद झाल्याचं सांगितले. त्यातून आरोपी आणि कामगाराचा वाद झाला. आरोपींनी गाडी मालकाचा नंबर घेत त्याला फोन केला. ते बाहेरगावी असल्यामुळे त्यांनी ही माहिती त्याचे मित्र चौगुले, रोहन आणि अभि वाळके यांना दिली. हे तिघे वाद मिटवण्यासाठी अंडा भुर्जीच्या गाडीवर आले होते. तिघेजण बोलत असताना दोन आरोपी दुचाकीने आले. त्यापैकी एकाने कोयत्याने चारचाकी गाडीची काच फोडली. त्यानंतर रोहन याच्या तोंडावर आणि डोक्यात कोयत्याने वार केले. हल्ल्यात गंभीर जखमी झालेला रोहन हा रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला होता. त्यानंतर आरोपींनी कोयता हवेत फिरवून दहशत निर्माण केली. रोहनला त्याच्या मित्रांनी उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर पोलिसांना ही माहिती देण्यात आली. सध्या रोहन याची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अद्याप आरोपींचा शोध पोलिसांना लागलेला नसून पथके त्यांच्या मागावर आहेत, अशी माहिती खराडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस संजय चव्हाण यांनी दिली आहे.